विद्यार्थी मित्रांनो, जर अशा प्रकारचे बिंदू जर आपल्याला दिसून आले तर त्या बिंदूला एकरेषीय बिंदू म्हणायचं. जर याच्याऐवजी एक दोन तीन बिंदूच्या ऐवजी जर तुम्हाला अजून एखादा बिंदू इथे वाढवला तर हे चार बिंदू एका रेषेत आहे. याच्यामध्ये अजून एक बिंदू वाढवला, अजून एक बिंदू वाढवला, अजून एक बिंदू वाढवला, तुम्ही जितके बिंदू वाढवता तितके बिंदू त्या आकृतीमध्ये एका रेषेत आहे असं म्हटलं जातं. आता आपण इथं तीन बिंदू घेतलेले आहेत, हे तुम्हाला मी पूर्ण आकृतीनुसार आकृती दाखवून काढून तुम्हाला ते समजून सांगणार आहे. पण याच्या याच्यामध्ये एक स्टेप असते आणि तुम्हाला हे सातवीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये अशा प्रकारच्या स्टेप दिसून येतात. समोर अशा प्रकारची स्टेप जर आली तर आपण गोंधळून जातो, कशा प्रकारे सोडायचं, त्याची खालची स्टेप कशी असणार हे आपल्याला ताबडतोब लक्षात येत नाही. त्यामुळे आपण डायरेक्टच ही स्टेप घेतलेली आहेत आणि ही स्टेप कशा प्रकारची सोडायची ही तुम्हाला मी समजून सांगण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला स्टेप कळाली तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा. आता याच्यामध्ये तीन बिंदू एका रेषेत दिसत आहेत. एक रेषीय बिंदू हे हे मधल्या जे दोन छोट्या छोट्या रेषा आहेत त्यावरून समजायचं की हे तिन्ही बिंदू एका रेषेत आहेत, किंवा अशा दोन रेषा मधामध्ये जर आल्या तर त्यावरून समजायचं की हे तीन बिंदू एका रेषेत आहेत. याला सोडवण्याची एक स्टेप आहे आणि ते स्टेप खूप सोपी आहेत. बघा, यातलं पहिलं पी आणि शेवटचा आर अशा प्रकारे लिहून घ्यायचं, त्यामध्ये टाकायचं बरोबरचं चिन्ह. पुढे पहिला बिंदू आणि मधला बिंदू घ्यायचा पी क्यू. आता कधीही एकरेषीय बिंदू आले तर प्लसचं चिन्ह मांडायचं. इथे ना वजाबाकी चिन्ह घ्यायचं, ना भागाकाराचं चिन्ह घ्यायचं, ना गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं, कारण त्यांची आपल्याला बेरीज करावं लागत असते, म्हणून आपण इथे बेरीज चिन्ह घेतलं आहे. त्यानंतर मधला आणि शेवटचा बिंदू घ्यायचा आहे क्यू आर. या प्रकारची ही स्टेप असते. उदाहरणार्थ अजून एक आपण तीन बिंदू घेऊ, ए बी सी. आता याला कसं मांडणार आपण, हे तीन बिंदू एका रेषेत आहे असे आपण आता याला समजून घेऊ. ए आणि सी पहिला आणि शेवटचा बिंदू, त्यानंतर पहिला आणि मधला बिंदू ए बी, त्यानंतर मधला आणि शेवटचा बिंदू बी सी. अशा री अशा रीतीने आपण याची मांडणी करू शकतो. यांच्यामध्ये जर बाजूच्या किमती दिलेल्या असतात तर त्यामध्ये आपण बाजूच्या किमती टाकून जर आपल्याला ए सीची किंमत काढायला सांगितली किंवा ए बीची किंमत काढायला सांगितली किंवा एखाद्या बाजूची किंमत काढायला सांगितली तर ती आपण बाजूची किंमत सुद्धा काय करू शकतो, काढू शकतो. उदाहरणार्थानुसार जर सांगायचं झालं, समजा आपल्याला दोन बाजूच्या किमती दिलेली आहे आणि आपल्याला एका बाजूची किंमत काढायची तर आपण या स्टेपनुसार ती किंमत काढू शकतो. समजा आता आपण घेतले होते ए, बी आणि सी हे तीन बिंदू. यामध्ये आपल्याला ए बीची किंमत दिलेली आहे पाच उदाहरणार्थ बरं का, बी सीची किंमत दिलेली आहे चार आणि आपल्याला सांगितलं ए सी बरोबर किती. तर आपण सहजरित्या याला उत्तर काढू शकतो. कसं बघा, आता आता सांगितल्याप्रमाणे हे तीन बिंदू एका रेषेत आहे. याची मांडणी बघा, पहिला आणि शेवटचा बिंदू ए सी, पहिला आणि मधला बिंदू ए बी, मधला आणि शेवटचा बिंदू बी सी. अशा रीतीने आपण ही काय करून घेऊया, पहिले मांडणी करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये किमती टाकायच्या आहेत. ज्यांच्या ज्यांच्या किमती दिलेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या किमती लिहून घ्यायच्या. आता आपल्याला ए सीची किंमत काढायला सांगितलेली आहे, म्हणजे आपल्याला ए सी जशाला तशी लिहावं लागेल. ए बीची किंमत सांगितली आहे तिथं पाच, बी सीची किंमत सांगितलेली आहे तिथं चार, म्हणजे आता पाच आणि चार यांची बेरीज करायची आणि ए सीची किंमत आपल्याला भेटून जाते. पाच आणि चार होतात नऊ. समजलं? समजा तुम्हाला आता हे उदाहरण कळालं नाही, मी अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. पी क्यू आर हे तीन बिंदू घेतले आपण. आता इथं घेऊ आपण पी आर ची किंमत आठ, क्यू आर घेऊ पाच आणि आपल्याला काढायला सांगितलेली आहे पी क्यू ची किंमत उदाहरणार्थ. ते काय म्हणतायत, पी क्यू ही बाजू काढा. मग आता सांगा बरं, पी क्यू आर हे बिंदू कसे आहेत, एक रेषे आहेत. याची मांडणीची स्टेप कशी आहे या पद्धतीनं, कशी बघा, पहिला आणि शेवटचा बिंदू पी आर, त्यानंतर पहिला आणि मधला बिंदू पी क्यू, त्यानंतर मधला आणि शेवटचा बिंदू क्यू आर. अशा रीतीने आपण याची मांडणी या स्टेपनुसार करू शकतो. आता ह्या ही मांडणी झाल्यानंतर या मांडणीमध्ये दिलेल्या किमती आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आता किमती बघा कशा टाकायच्या आहेत. ज्या ज्या बाजूची किंमत दिलेली आहे त्या त्या बाजूच्या जागेवर आपल्याला किमती टाकून घ्यायच्या आहेत. पी आर ची किंमत आहे इथे आठ, मग याच्यामध्ये पी आर शोधायचं. बघा इथं पी आर आहे, मग पी आरच्या जागेवर लिहायचं आठ.
पुढे पी क्यू दिसतंय आपल्याला, पण क्यू पी क्यूची किंमत इथे दिलेली नाही, आपल्याला काढायची आहे, म्हणून पी क्यू आपण जशाला तसं लिहून घेऊ. त्यानंतर क्यू आरची किंमत दिलेली आहे बघा पाच, मग क्यू आरची किंमत पाच लिहून घ्यायची. एक संख्या डाव्या बाजूला आहे, दुसरी संख्या उजव्या बाजूला आहे. अशी जर संख्या आल्या तर त्यावेळेला वजाबाकी करायची. या ठिकाणी आपल्याला दोन्ही संख्या उजव्या बाजूला होत्या म्हणून त्यांची आपण बेरीज केली. आठ मधून पाच सरळ सरळ वजा करून टाकायचे. इथं जर बेरीज चिन्ह असेल तर वजाबाकी करायची आणि जर वजाबाकी चिन्ह असेल तर बेरीज करायची. आठातून पाच गेले तीन, बरोबर पी क्यू, म्हणजे ही आली पी क्यूची किंमत. अशा रीतीने आपण या तीन बिंदूचा एकरेषीय बिंदूची स्टेप बघितली. आता आपण चार बिंदू यांची एक स्टेप बघणार आहोत. आता आपण तीन बिंदू हे एकरेषीय होते आणि त्या तीन बिंदू एकरेषीय असताना त्याची स्टेप कशा प्रकारची बघितली होती. आता आपण उदाहरणार्थ ए, बी, सी आणि डी हे चार बिंदू एकरेषीय आहेत असे समजू आणि त्याची स्टेप बघू. तुम्हाला जर सांगता येत असेल तर सांगा बरं, पहिली बाजू पहिली स्टेप मांडत असताना कोणते दोन बिंदू घ्यावे लागते, कोण सांगू शकतं? ठीक आहे, ए आणि डी पहिला आणि शेवटचा बिंदू घ्यायचा कधी पण, मग ते पाच बिंदू येऊ की सहा बिंदू येऊ की सात बिंदू येऊ, ठीक आहे ना. मग आपल्याला घ्यायचा आहे पहिला आणि शेवटचा बिंदू ए डी. त्यानंतर घ्यायचं कधी पण बरोबरचं चिन्ह, पुढे ए आणि बी, ए बी, त्यानंतर बी आणि सी, सिरियल नंबरनुसार मांडीत चालायचं, काहीच अवघड नाही. त्यानंतर सी आणि डी, बघा किती स्टेप सोपी आहेत. पहिला घेतला आपण ए डी, त्यानंतर घेतलं ए बी, त्यानंतर घेतलं बी सी, त्यानंतर घेतलं सी डी. अशा प्रकारची ही आपली चार बिंदूची स्टेप आहे. याला काय म्हणायचं, हे चारही बिंदू एका रेषेमध्ये आहेत. समजा आता काहीला समजलं नसेल, परत एकदा आपण काय करू, P Q R S T असे पाच बिंदू घेऊ. आलं लक्षात आता? आता सांगा पहिले कोणते दोन बिंदू घ्यावे लागतील आपल्याला, मग पी आणि टी, पहिला आणि शेवटचा पी टी, त्यानंतर पहिला आणि दुसरा पी क्यू, त्यानंतर दुसरा आणि तिसरा क्यू आर. ह्या सर्व बाजू तयार होतात बरं का. नंतर आर एस आणि पुढे एस टी.
अशा रीतीने आपण पाच बिंदूची स्टेप सुद्धा मांडू शकतो. आता आपण हे पाच बिंदू हे एक रेषेत आहेत आणि त्याची स्टेप मांडून दाखवली आहेत. जर समजा यांच्या बाजूच्या किमती दिलेल्या असेल तर त्याची सुद्धा आपल्याला स्टेप मांडता आली पाहिजे. कशी बघा आता, उदाहरणार्थ आता पी टीची किंमत दिलेली आहे वीस, त्याच्यानंतर क्यू आरची किंमत दिलेली आहे चार, आर एसची किंमत दिलेली आहे दोन, एस टीची किंमत दिलेली आहे सहा आणि आपल्याला सांगितलं आता पी क्यूची किंमत काढा. पी टी दिलेले आहेत वीस, क्यू आर दिलेले आहे चार, आर एस दिलेले आहे दोन, एस टी दिलेले आहे सहा, पी क्यू दिलेले आहेत आपल्याला किंमत काढण्यासाठी. मग आपण आता या सर्वांच्या बाजूच्या जागेवर या किमती टाकून द्यायच्या आहेत. कधी पण अशा प्रकारचे उदाहरणं आले सातवी, आठवी, नववी, दहावी किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये तर तुम्ही या स्टेपना उत्तर काढू शकता. आता पी टीची किंमत दिलेली आहे वीस, पी क्यूची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायला सांगितलेली आहे. क्यू आर दिसतं बघा इथं आणि क्यू आरची किंमत दिलेली इथे आपल्याला चार. त्यानंतर दिसत आहेत आर एस, आर एसची किंमत दिसते दोन. पुढे एस टी दिसतंय आपल्याला, एस टीची किंमत दिसते इथे सहा, बरोबर. आता बघा हे वीस आपण काय करू सुरुवातीला जसेल तसे लिहून घेऊ. पी क्यू, आता आपल्याला या सर्व संख्येची बेरीज करायची आहे. चार आणि दोन सहा आणि सहा आणि दोन सहा आणि सहा बारा. या सर्व संख्या उजव्या साईडला आहेत, एकाच साईडला आहेत, म्हणून त्यांची आपण बेरीज केली. पण ही संख्या एक डाव्या बाजूला आहे, एक उजव्या बाजूला आहे, म्हणून आपल्याला एकतर यांची वजाबाकी होईल किंवा बेरीज होईल. मग बेरीज केव्हा होते आणि वजाबाकी केव्हा होते बघा. इथे जर प्लसचं चिन्ह असेल तर वजाबाकी करायची आणि इथं जर वजाबाकी चिन्ह असेल तर बेरीज करायची. इथे प्लसचं चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी करू. वीस म्हणून बारा गेले, खाली उरले आठ, बरोबर पी क्यू. अशा रीतीने आपण याची किंमत काढू शकतो. हे झालं साधं सरळ आणि ढोबळमानाचं आपलं उदाहरण. आता आपण याला आकृतीमध्ये कशा प्रकारचे उदाहरणं येतात ते समजून सांगू. आता या आकृतीमध्ये तुम्हाला क्यू आर टी हे तिन्ही बिंदू एका रेषेमध्ये दिसत आहेत. विद्यार्थी मित्र विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या आकृत्या तुम्हाला या परीक्षेमध्ये येत असतात आणि त्या आकृतीमध्ये आपल्याला एक बाजू किंवा दुसरी बाजूची किंमत दिली जाते आणि आपल्याला तिसऱ्या बाजूची किंमत काढायला सांगितली जाते. या क्यू आर टी मध्ये तीन बाजू आहेत, एक क्यू आर, एक आर टी आणि एक क्यू टी, अशा प्रकारच्या तीन बाजू आहेत. मग अशी मांडणी करत असताना किंवा अशा प्रकारचे तीन बिंदू जर एका रेषेमध्ये जर आले तर त्यांची मांडणी क्यू आर टी या पद्धतीने करत असतात.
या अशा प्रकारच्या स्टेप लिहिण्याला तुम्हाला अर्धा मार्क, एक मार्क भेटत असतो किंवा अशा प्रकारच्या स्टेप लिहिण्याला तुम्हाला पुढील प्रकारचं उदाहरण कशा प्रकारचं सोडायचं किंवा ही स्टेप कशा प्रकारची सोडायची हे आपल्या ताबडतोब लक्षात येऊन जातं. आत्ता मागे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला क्यू टी अशा प्रकारची बाजू लिहून घ्यायची आहेत, त्यानंतर क्यू आर हे मांडून घ्यायचं आहे, पुढे आर टी ही एक बाजू मांडून घ्यायची आहे. तुम्हाला या साईडला मी पहिल्यांदा किमती दिल्या होत्या, आता आकृतीमध्ये आपल्याला किमती दिलेल्या आहेत बाजूच्या, म्हणजे क्यू आरची किम क्यू आर ह्या बाजूची किंमत आहे तीन, आर टी या बाजूची किंमत आहे चार आणि आपल्याला सांगितलं आता क्यू टी काढा. तुम्हाला असं सुद्धा येऊ शकतं, असे बाण येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नार्थक चिन्ह येऊ शकतं. मग याचा अर्थ काय होतो, क्यू आरची किंमत तीन आहे, आर टीची किंमत चार आहे, तर तुम्ही क्यू आर क्यू टीची किंमत काढा. बघा मग इथं लिहायचं, सॉरी हां, क्यू टी मांडायचं राहिलं आपलं इथं, इथं मांडू आपण क्यू टी. तर क्यू टीची किंमत आपल्याला काढायची आहे म्हणून इथं आपण क्यू टी जशाला तसं लिहायचं आहे. क्यू आरची किंमत आपल्याला इथं दिसते तीन आणि आर टीची किंमत दिसते आपल्याला चार. आता हे तीन आणि चार दोन्ही एका साईडला आहेत, बा उजव्या साईडला आहेत, म्हणून त्यांची आपल्याला बेरीज चिन्ह असल्यामुळे बेरीज करायची आहे. क्यू टी बरोबर तीन आणि चार होतात सात. अशा रीतीने आपण या आकृतीचा उपयोग करून या क्यू टीची किंमत काढू शकतो. हे उदाहरणाच्या आतील स्टेप आहेत बरं का. तुम्ही जर समजा ही ही किंमत काढली आणि तुम्हाला सांगितलं आता ही किंमत काढा, किंवा अशा बाजू दिलेल्या असल्या आणि तुम्हाला सांगितलं आता पूर्ण क्यू टीची किंमत काढून घ्या, तर तुम्ही या पद्धतीने त्याला काढू शकता. आता आपण दुसऱ्या प्रकारची आकृती मी तुम्हाला आता समजून समजा आता या प्रकारची आकृती आपल्याकडे आहे आणि या आकृतीमध्ये आपल्याला उदाहरणार्थ दिलेले आहेत इथे नऊ, इथे बारा आणि त्यानंतर इथे दिले समजा आपल्याला पंचवीस आणि आपल्याला सांगितले डी ची किंमत काढा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी आतापर्यंत जेवढे उदाहरण घेतले की असं समजा का तुम्हाला ते एकही समजलेलं नाही. मग आता जर समजलं नसेल तर परत एकदा या मागील सांगितलेल्या उदाहरणासारखंच एक उदाहरण मी परत एकदा सांगतो आणि त्याला समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जर आवडलं तर लाईक करा, एकदा शेअर करून घ्या व्हिडिओला आपला. तुम्ही जर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आणि विद्यार्थ्यांनो परत एकदा ऐका, यासारखे उदाहरण किंवा पाचवीपासून ते दहावीपर्यंत आम्ही रोज संध्याकाळी साडेसात ते साडेआठ एक सर्वांसाठी फ्रीमध्ये ऑनलाईन क्लास घेत असतो लाईव्हमध्ये आणि यासाठी आम्ही एक रुपयाही चार्जेस, एक रुपये फीस कोणत्याही विद्यार्थ्याकडून घेत नाही. फक्त आमचा नियम एक आठ आहे की तुम्ही सर्वांनी फक्त क्लास रेग्युलर करा. आता आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही रेग्युलर क्लास कशासाठी करायचा. उदाहरणार्थ मी आज, उद्या, परवा तुम्ही रेग्युलर क्लास केला आहे, मी शिकवलं आहे, तुम्हाला ते कळलं, पण तुम्ही मधामध्ये गॅप जर मारला चार दिवसाचा, दोन दिवसाचा, एक दिवसाचा, मग ज्या दिवशी तुम्ही गॅप मारला त्या दिवशी स्टेप जर तुम्हाला नाही कळाली तर त्यानंतर तुम्ही जर परत एकदा लाईव्ह आला तर आपण काय शिकवतो आहोत आणि तुम्ही काय शिकून घेत आहेत यामध्ये तुम्हाला काहीही समजणार नाही. फक्त आम्हाला तुमच्याकडून इनपुट पाहिजे, तुमची प्रगती झालेली पाहिजे, तुम्ही काही न काहीतरी बनलेलं बाय बनलेले आम्हाला दिसले पाहिजे, या उद्देशानंच आम्ही हा क्लास फ्रीमध्ये ठेवला आहे आणि त्यासाठी तुम्हाला बार बार सांगतोय की तुम्ही हा क्लास रेग्युलर करत चला जा. बघा या ठिकाणी आपल्याला बी सी डी ई हे चार बिंदू एका रेषेमध्ये दिसून येते आपल्याला. मग आता याची मांडणी कशी करणार आपण? बघा बी सी डी आणि ई कळलं असेल एवढं तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आता बघा कधीही एक रेषीय बिंदू या प्रकारे तुम्ही अशा रीतीने मांडून घ्यायचं. तुम्ही याला असं पण लिहू शकता बी सी डी ई हे सर्व बिंदू एक रेषीय आहे, एक रेषीय आहे असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. मग याची स्टेप बघा कशी करायची. आता आपल्याला पहिला आणि शेवटचा बिंदू घ्यायचा आहे बी ई, मधामध्ये लिहायचं आहे बरोबरचं चिन्ह. त्यानंतर घ्यायचं आपल्याला बी सी, पुढे प्लसचं चिन्ह मांडायचं, नंतर घ्यायचं सी डी, त्यानंतर घ्यायचं प्लसचं चिन्ह, पुढे घ्यायचं आपल्याला शेवटचा बिंदू डी ई. तुमच्या आता ही स्टेप मांडलेला लक्षात आलेलं असेल की ही स्टेप कशा प्रकारची मांडायची आहेत. आता यांच्या किमती आपल्याला या आकृतीमध्ये आपल्याला दिसतात. बघा बी सीची किंमत नऊ दिसते बघा, मग याच्यामध्ये शोधायचं बी सी कुठं आहे, या ठिकाणी बी सी आहे, इथे नऊ लिहून टाकू आपण. आता इथे आपल्याला सी डीची किंमत दिलेली आहे बारा. मग आता या मांडलेल्या स्टेपमध्ये आपल्याला सी डी कुठे आहेत शोधायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सी डी दिसून येते, म्हणजे सी डीची किंमत आपल्याला बारा या ठिकाणी मांडून घ्यायची आहे. पुढे इथे दिसतात डी, डी ई, डी च्या जागेवर आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह दिसतो, म्हणजे आपल्याला डी ची किंमत काढायला सांगितले आहे, म्हणून आपण डी जशाला तसे मांडून घेऊ. त्यानंतर हे पंचवीस जी आहे ही अशी एक रेष आणि या ठिकाणी अशी एक रेष असं दिसतंय, म्हणजे बी पासून ते ई पर्यंत हे सर्व लाईनची किंमत आहे पंचवीस, म्हणजे बी ची किंमत आहे पंचवीस. मग बी इथं आपल्याला दिसते.
पंचवीस हे बी ईच्या जागेवर मांडून घेऊ. नऊ आणि बारा एका साईडला आहेत, म्हणजे डाव्या उजव्या ही साईड आपल्याला बघून घ्यायची आहेत. नऊ आणि बारा आपल्याला इथे उजव्या साईडला दिसतात, मधात प्लस चिन्ह आहेत म्हणून त्यांची बेरीज करून घ्यायची. आणि पंचवीसचा आणि नऊचा बाराचा संबंध येत नाही, कारण पंचवीस हे डाव्या बाजूला आहेत, नऊ आणि बारा हे उजव्या साईडला आहेत. पंचवीस जशाल तसे लिहिल्यानंतर नऊ बाराची बेरीज करायची आहेत एकवीस प्लस डी ई. आता उजव्या बाया उजव्या बाजूची साईड आणि डाव्या बाजूची साईड हे बघितल्यानंतर एकवीस आणि पंचवीस एका साईडला घेऊन टाकावे लागतात. आता पंचवीस हे डाव्या साईडला आहेत, एकवीस हे उजव्या साईडला आहेत. अशा वेळेला दोघांची वजाबाकी होणार, म्हणून आपण सरळ सरळ पंचवीस मधून एकवीस गेल्यानंतर खाली उरतात चार, म्हणजे आपण यांची डायरेक्ट वजाबाकी करू शकतो. म्हणजे डी ची किंमत आली आपल्या आहे चार. अशा रीतीने आपण डी ची किंमत सुद्धा या स्टेपनुसार करू शकतो. यानंतर परत आपण एखादी आकृती बघूया, त्या आकृतीचा उपयोग करून परत एकदा तुम्हाला मागच्या जेवढ्या स्टेप सांगितल्या त्या जर समजल्या नसतील तर तुम्हाला ही पुढची दिलेली मी स्टेप नक्की समजेल. बघा, वर्तुळाच्या पाठामध्ये सुद्धा आपल्याला या स्टेपचा उपयोग करता येतो. एक छोटा वर्तुळ आहे, एक मोठा वर्तुळ आहे आणि दोन्ही वर्तुळ एकामेकाला स्पर्श करत आहेत. छोट्या वर्तुळाची त्रिज्या आहे ए बी, मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आहे बी सी. ए बी या बाजूची किंमत दिलेली आहे आणि बी सी या बाजूची किंमत दिलेली आहे. म्हणून आपण दोन्ही त्रिज्या मिळून जी ए सी नावाची बाजू तयार होते त्या ए सीची आपल्याला किंमत काढायला सांगितलेली आहे. या ठिकाणी आपण मागे सांगितलेल्या प्रकारेच स्टेप मांडून ए सीची किंमत काढू शकतो. बघा, ए बी आणि सी हे तीन बिंदू एका रेषेत आपल्याला दिसते. आता इथं आपल्याला ए आणि सी घ्यायचं आहे, ए सी, पुढे ए बी आणि त्यानंतर बी सी, अशा रीतीने याची मांडणी करू शकतो. ज्यांच्या ज्यांच्या किमती दिलेल्या आहेत त्या मांडून घ्यायच्या आहेत. आपल्याला ए सीची किंमत काढायला सांगितलेली आहे म्हणून आपण ए सी मांडू शकतो. ए बीची किंमत दिलेली आहे चार आणि बी सीची किंमत दिलेली आहे नऊ. ए सी बरोबर नऊ चार होतात तेरा. तर अशा रीतीने आपण शालेय पाठ्यपुस्तकामध्ये तुमच्या ज्या द्वितीय सत्राच्या प्रथम सत्राच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षेमध्ये या स्टेपचा उपयोग करून आपले उदाहरण पूर्ण कंप्लीट करू शकतात. हे उदाहरणातील एक स्टेप आहे, त्या स्टेपचा मी तुम्हाला पूर्ण आकृतीसहित फोडून समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला माझा आजचा हा शिकवलेला पाठ जर कळाला असेल तर त्याला नक्की लाईक करा. आणि एक परत एकदा मी तुम्हाला सांगतोय की आम्ही पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन लाईव्हमध्ये फ्रीमध्ये क्लास घेतो. ज्या विद्यार्थ्यांची क्लास करण्याची इच्छा आहे ते विद्यार्थी आम्हाला शहाण्णव तेवीस पंचावन्न झिरो एक दोन तीन या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट या नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला तुमचं नाव, गाव आणि वर्ग टाकून तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता आणि तुम्हाला फ्रीमध्ये क्लास करण्याची संधी मिळून जाईल. ओके, धन्यवाद.